नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर मंदिरात गेलेला की नाही पाया पडायला ते मला कमेंट्समध्ये सांगा. तर आम्हीसुद्धा आलेलो आहोत मंदिरात. आम्ही राहतो तिथून जवळच एक मंदिर आहे, तर आम्ही त्या मंदिरात आलेलो आहोत शंकराच्या. तर गर्दी, आम्ही दुपारी आलेलो आहोत उन्हाचं, कारण जास्त गर्दी नसेल म्हणून, कारण सकाळी खूप म्हणजे खूप गर्दी असते आणि 5 वाजता पण. तर आम्ही 3-3:30 वाजता आलेलो आहोत, तरीसुद्धा भरपूर गर्दी आहे आणि आम्ही लाईनमध्ये उभे राहिलेलो आहोत आता. त्याच्यानंतर ही आमची भाची आहे त्रिशा, तर हिला घंटी वाजवायची होती, तर मग तिला <coughs> उचलून घेतलं आणि घंटी वाजवली. त्याच्यानंतर इथं काही महिलांची पूजा चालू होती आणि मी व्हिडिओ केला. त्याच्यानंतर ही आम्ही उभे राहिलो होतो तेव्हा पाया पडत होती बघा, आणि कशी पडते पाया बघा. एक 1.25 वर्षाची आहे ती आणि किती छान बघा, तिला सांगावंसुद्धा लागलं नाही की पाया पड, स्वतःच जाऊन स्वतःच्या मनाने ती पाया पडत होती आणि किती छान वाकून डोकं ठेवून वगैरे पाया पडते बघा. त्याच्यानंतर इथे हे बाहेर आहे नंदीची मूर्ती, तर तिथे सुद्धा खूप छान सजावट केली होती. पण महिला नुसत्या पाणी ओतून पाणी ओतून आणि अगरबत्ती लावून लावून खूप धूर केला होता. माझं असं मत होतं की सगळ्यांनी अगरबत्त्या नको लावायला पाहिजे होत्या, एक साईडला तिथे ठेवून द्यायला पाहिजे होत्या, नंतर लावू शकले असते तिथे. तर असं हे करतात महिला. तर परत एकदा अजून तिला घंटी वाजवत होती आणि ती सारखीच तिला घंटी वाजवायची होती. त्याच्यानंतर मग आम्ही आलो पुढे आणि मग आम्ही सुद्धा पाया पडून घेतल्या. आणि इथे आहे शंकराची पिंड वगैरे, तर खूप छान आहे आणि सजवलेले सुद्धा किती छान आहे बघा मंदिर. मूर्ती वगैरे तिथली पिंड खूप छान आहे. त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर आलो. माझा व्हिडिओ केला नाही कारण मी व्हिडिओ करत होते, त्यामुळे मी माझा व्हिडिओ केला नाही, बाकीच्यांचा मी व्हिडिओ केला. तर खूप पाणी आणि दूध वगैरे वतून लोकं काही वेळा खूप हे करतात, तर एवढं पण असं नाही केलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यानंतर मग बाहेर महाप्रसादाची सुद्धा सोय केली होती. त्याच्यानंतर
राधिकेच्या घरी काना पलंगावरी राधा झाली बावरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी तो बासरी, काना वाजवी बासरी. गवळण राधा, गवळण राधा, ती विधवी
तर मग महाशिवरात्रीनिमित्त संध्याकाळी भजनसुद्धा ठेवलेलं होतं. तर बघा, लहान लहान मुलंसुद्धा या भजनात बसलेले आहेत आणि ती स्वतःसुद्धा गात आहेत. तर मला एक असं म्हणायचं आहे की आपली संस्कृती आपण जपली पाहिजे, आपल्या लहान मुलांना कीर्तन भजन वगैरे शिकवलं पाहिजे आणि यातूनच एक संस्कार वगैरे निर्माण होतात आणि एक अनुभवसुद्धा मुलांना भेटतो की आपली संस्कृती अशी आहे, ती आपण जपली पाहिजे. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगायला विसरायचं नाही. आणि हा खूप छान भजन आणि लहान मुलंसुद्धा आपल्याकडून आणि मोठ्या माणसांकडून चांगल्या गोष्टी शिकत असतात. तर कमेंट्स करा.